पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या कुवेत दौऱ्यासाठी रवाना. गेल्या त्रेचाळीस वर्षातली भारतीय पंतप्रधानांची ही पहिलीच कुवेत भेट. कुवेतसोबतचे ऐतिहासिक संबंध भारताच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे, पंतप्रधानांचं कुवेत दौऱ्यापूर्वी निवेदन. दोन हजार पंचवीसच्या हंगामासाठी सुक्या खोबऱ्याच्या हमीभावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. गाळपासाठी मध्यम प्रतीच्या खोबऱ्यासाठी प्रति क्विंटल अकरा हजार पाचशे ब्याऐंशी रुपये तर खोबऱ्याच्या वाटीसाठी बारा हजार शंभर रुपये हमीभाव निर्धारित. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली आज जैसलमेर इथं जीएसटी परिषदेच्या पंचावन्नाव्या बैठकीचं आयोजन. संसद परिसरातल्या धक्काबुक्की प्रकरणी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. दिल्ली पोलिसांनी गांधी यांच्या विरोधात दाखल प्रकरण गुन्हे शाखेकडे सोपवलं. कल्याणमधल्या मराठी कुटुंबाला मारहाण प्रकरणी अखिलेश शुक्लाला खडकपाडा पोलिसांकडून अटक. बेकायदा अंबरदिवा लावल्याबद्दलही ठोठावला दंड. एक देश एक निवडणुकीच्या संदर्भातली विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे. समितीत लोकसभेतील सत्तावीस तर राज्यसभेतील बारा सदस्यांचा समावेश. आणि संयुक्त राष्ट्रांच्या मुख्यालयात आज पहिल्या जागतिक ध्यान दिवसाचं होणार आयोजन.